नमस्कार, रेसिपी कट्टाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा स्वागत आहे. गावावरून आलो आहे आणि माझ्या व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर shevgyachya shenga आहेत ना गावाला खूप लागल्यात, तर ताई बोलली काहीतरी घेऊन ये, रेसिपीज करूया. तर आज काहीतरी खास बनवणार आहे आपण शेवग्याच्या शेंगापासून. काय करणार आहे?
शेवग्याच्या शेंगापासून आज आपण एक पौष्टिक सूप बनवणार आहोत.
अच्छा.
हां, गावावरून शेंगा पण आणलेल्या आहेत, मग त्या शेंगाची भाजी तरी किती खाणार, मग आपण आपण आहे ना नवीन काहीतरी एक असं सूप बनवूया.
हम्म, हम्म. हां, ओके. बऱ्याच वेळा कसं आपण डाळीमध्ये टाकतो, नाही तर याची भाजी करतो, तर सूप पण आपण बनवू शकतो.
हो हो, भाजी करतो. तर आज काहीतरी नवीन असं सूप करूया.
तर चला, सूप बनवण्यासाठी ताईने साहित्य सर्व घेतलेलं आहे. एकदा साहित्य बघून घेऊ, त्याच्यानंतर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवात करूया. आपण शेवग्याचं सूप बनवणार आहोत ना, तर त्याच्यासाठी या शेंगा घेतलेल्या आहेत.
हम्म.
बघा, अशा जाड जाड घ्यायच्या, थोड्या बारीक नाही घ्यायच्या, म्हणजे ह्याचे गर असतो ना तो काढायला सोपा जातो.
हो. हां. हो. हम्म. हां, जून नाही घ्यायच्या पण जाड घ्यायच्या.
हां, जून नाही, पण ह्या कोवल्या आहेत, हे बघा, अशा वाकून बघायच्या, कोवल्या असल्या तर वाकल्या जातात त्या.
हो हो. हम्म. हां, तर आपण दोनच शेंगाचा सूप करणार आहे.
हो, दोन शेंगाचं सूप करणार आहे, एक आपण दोन वाटीत सूप करणार आहोत.
बरं, ठीक आहे.
आणि हे आहे ना, कांदा घेतला, एक छोटा कांदा घेतला आहे आणि एक छोटा टॅमॅटो, चार पाच पाकळ्या लसूण घेतला आहे आणि थोडा कढीपत्ता घेतला आहे, म्हणजे एक दोन पानं असं कढीपत्ता घेतला आहे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. ओके.
बघा,
अच्छा.
मिरच्या घेतल्या आहेत चार आणि थोडासा जिरा आहे आणि पाच सहा काली मिरी आहे.
हम्म. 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 अच्छा.
मीठ आहे चवीनुसार एक चम्मचभर, हळद आहे अर्धा चम्मच आणि हिंग आहे पाव चम्मच, कोथिंबीर आहे थोडी आणि फोडणीसाठी तूप आहे.
हम्म. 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 ओके. अच्छा. बरं, तर हे सर्व साहित्य इकडे आपण पाणी पण घेतलं आहे.
आणि पाणी घेतलं आहे, एक तांब्या पाणी घेतलेलं आहे, त्याच्यापासूनच आपण सूप बनवणार आहोत.
ओके. बरं, तर साधारण दोन शेवग्याच्या शेंगांसाठी हे एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे.
एवढं साहित्य आहे. हो हो,
तर पहिलं तर आपण काय करूया, शेंगा.
ह्या शेंगा आहेत ना, आपण हलक्या हलक्या अशा कापून, म्हणजे हलकं असं ह्याचं हे आहे ना, पूर्ण नाही काढायचे, एकदम थोडंफार काढून टाकायचं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
हे आता दोन शेंगा घेतल्यात ना, ह्या दोन शेंगा आता कापून आपण डायरेक्ट शिजायला टाकणार आहेत.
हम्म. बरं.
तर आपण हे आता कापूया. हे आहेत ना, एवढ्या एवढ्या सोलल्या तरी चालेल, पूर्ण सोलून नाही घ्यायच्या.
हम्म. अच्छा.
ह्या शेंगा पहिल्याच धुवून घ्यायच्या, ह्या सोलल्यानंतर धुवायच्या नाही शेंगा, त्याच्यात जीवनसत्व खूप असतं.
हम्म. बरं.
हे एक ही भाजी पण आहे ना, औषधी पण आहे.
हम्म, हम्म. हो.
जेवढ्या ह्या आपण कापणार ना तेवढ्याच अशा सोलल्या सोलायच्या,
हम्म, हम्म. ओके, डाळीत टाकतो ते आपण कसं आहे सर्व सोलतो.
पूर्ण काढतो ना तसं नाही आपल्याला काढायचं आहे.
ओके. बरं, अशा प्रकारे सर्व आहे ना आपण कापून घेऊया.
हे बघा, हे कापायला काही टाईम लागत नाही, एक दोन तीन मिनटाचं काम आहे.
हो. आणि हा जो टायमिंग आहे ना, तो shevgyachya shenga म्हणजे मार्केटमध्ये पण इझिली अवेलेबल असतात.
असतात हो, आमच्याकडे तर गावाला बरेच लागतात, जरा झाड आहे त्याच्यापेक्षा ते शेंगा लागतात.
हो. हो, झाड जरा मोठंच आहे आपलं. हो, बऱ्यापैकी लागतात.
तर आता गावाला गेलेलाच त्या निमित्ताने आणल्यात, तर एवढ्या शेंगाचं काय करायचं, तर असं काहीतरी नवीन करून खायचं.
हम्म.
खायलाही बरं वाटतं जरा,
हो.
ते मुलांनाही आवडतं, आपल्याला पण आवडतं.
हां, असं काहीतरी इंटरेस्टिंग बनवाल ना तर कसं न खाणारा पण खाईलच.
हो हो.
काही जणांना डांबे आवडत नाही, जे आपल्या shevgyachya shenga असतात.
हे बघा अशा ह्या सोलून घेतलेल्या आहेत, अर्धवट सोलून घेतल्या, म्हणजे अर्धा सोलल्यात अर्ध्या अशाच ठेवल्यात. त्या आपण आता आहे ना कुकरमध्ये टाकूया.
बरं, इथे. अच्छा.
ह्या मी पहिला धुतलेला म्हणून धुतलेला नाही आहे.
बरं.
आता आपण हे ना हे पाणी टाकूया.
हं. ओके.
एक तांब्या पाणी टाकलंय.
हं.
जो टॅमॅटो घेतलाय ना तो पण ह्याच्यात टाकायचा.
हं, हं. अच्छा, आपल्याला हे सर्व आता टाकून घ्यायचं का त्याच्यामध्ये?
हो हो हो. कढीपत्ता आहे तो पण आपण धुवून घेतलेला, तो पण आपण ह्याच्यातच टाकणार आहोत.
हं. हां. अच्छा.
कांदाही टाकणार आहोत. म्हणजे सर्व हे वस्तू आहेत ना आपण शिजवून घेणार आहोत कुकरला लावून.
बरं.
म्हणजे एक आपण टोपात पण शिजवू शकतो, पण जरा टाईम लागतो ना, म्हणून आपण कुकरला लावूया.
ओके. हं, हं, हं. बरं.
आणि हे हिंग आहे तो पण ह्याच्यात टाकते.
हं.
लसूण आहे तीही टाकते.
हं.
ह्या मिरच्या आहेत, मिरच्याचे आहे ना तुकडे करून टाकते असे.
ओके. हं. अच्छा.
हे तिखटपणा त्याच्यात उतरून जाईल.
हं.
आणि जिरं आणि काली मिरी तीही टाकते.
बरं.
मीठ आहे ते पण त्याच्यातच टाकते.
हं.
हे सूप आहे ना खूप पौष्टिक असतं.
अच्छा.
हां, हे हळद पावडर आहे तीही याच्यात टाकते.
ओके.
आणि आता राहिलं कोथिंबीर, तीही जाडसर कापून घेतले ती पण त्याच्यात टाकते.
अच्छा, ते पण टाकायचे. हं. बरं. आता
हां, आता आपल्याकडे राहिलेलं फक्त तूप आहे, हे आपण फोडणीला वापरणार आहोत.
हं. बरं, ठीक आहे.
हां हां तर आता आपण कुकर लावून घेऊया.
हं.
एक नॉर्मल आहे ना ह्याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या.
अच्छा, म्हणजे चांगलं शिजवून घ्यायचं.
हो हो, चांगलं शिजवून घ्यायचं एकदम व्यवस्थित, म्हणजे त्याचे गर काढायला कसं आतमध्ये जो गर असतो ना तो इझी काढायला होतो.
बरं. हं, हं. ओके. तर आता तीन शिट्ट्या आपण काढून घेऊया आणि त्याच्यानंतर मग सूप बनवायची जी पुढची प्रोसेस आहे ती दाखवतो.
आपण जे shevgyachya shenga कापून टा कांदा टॅमॅटो सर्व आपण टाकलेलं ना ते एकदम थंड करायला कुकर ठेवलेला थोडा, एक दहा पंधरा मिनटं ठेवलेला.
हं, हं. ओके.
तर आता कुकर थंड झालेला आहे बघा, बऱ्यापैकी थंड झालेलं आहे.
हं, हं. हां. हं.
तर आता हे आपण आहे ना सर्व घालून घेऊया बाउलमध्ये.
हं, हं. ओके.
जे पाणी आहे ना ते खाली पडेल, बाकीचं जे आहे ते वरती राहील सर्व
हं. ओके.
असं. आता जे हे शेंगा आहेत ना त्या आपण अशा घ्यायच्या आणि अशा फोडायच्या.
हां. हां. ओके.
अशा फोडल्या ना की त्याचा असा गर काढायचा, असं दाखवू हां काढून घ्यायचा, असा व्यवस्थित निघतो.
ओके, आतला भाग आहे तो काढून घ्यायचा.
आणि कशा दोन तीन शिट्ट्यामध्ये ह्या व्यवस्थित प्रॉपर अशा शिजून जातात. तुम्ही हाताने असा काढलात ना तरी चालेल, चमचीचा वापर करायचा तर चमचीचा वापर करू शकता किंवा हाताने काढू शकता.
हं, हं. ओके. अच्छा.
हे बघा
चांगला शिजला त्यामुळे तो इझिली निघतो.
हो, जसा हाताने काढला तर एकदम व्यवस्थित निघतोय.
हम्म.
चमचीचा वापर करून काढणार असलात तर चमचीचा वापर करून पण काढा, त्याच्याने पण व्यवस्थित निघू शकतो.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
तर हा आता आपल्याला सर्व शेंगाचा आहे ना आपल्याला गर काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं चमचीने काढायचं आहे तर असं तुम्ही काढू शकता.
ओके. हो, तोही इझिली निघतो.
हो, तोही इझी निघतो आणि हाताने काढला तरी इझी निघतो असा.
हम्म. तर shevgyachya shenga आतला जो गर आहे तो आपण असा बघा बाजूला केलेला आहे.
हे बघा, असा काढून घेतलाय गर.
हो, तर आता आपल्याला वाटण करायचं आहे ना?
आता आपल्याला आहे ना ह्याचं आहे ना शेवग्याच्या शेंगाचं जे गर काढलाय तो आणि जे कांदा, टॅमॅटो, काली मिरी वगैरे टाकलेली ना ते आपल्याला आहे ना मिक्सरला आहे ना एकदम असं टाकून आहे ना व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके. हम्म. ते वाटून घ्यायचं. अच्छा, बारीक करून घ्यायचं एकदम.
हो हो हो, हे जे सर्व मिश्रण टाकलेलं ना ते असं एकजीव होण्यासाठी हे बारीक करून घ्यायचं आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
आता आपल्याला हे जो गर काढलाय ना तो पण त्याच्यात टाकायचा आहे.
हम्म. अच्छा,
एक दोन तीन मिनिटात आहे ना एकदम मस्त बघा बघा मस्त छान अशी पेस्ट आलेली आहे.
कारण शिजवलेलेच आहे ना, त्यामुळे ते पटापट बारीक झालं.
हां, शिजवलेलं आहे ना, फक्त हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं होतं ना म्हणून आपल्याला जरा मिक्सरला लावायची गरज पडली, नाही तर मिक्सरला लावायची गरज नव्हती.
ओके. अच्छा.
हां, कारण त्याचं जे पाणी आहे त्याच्यात त्याचा अर्क सर्व उतरलेला आहे बघा.
हम्म, हम्म. ओके.
हे आता हे सर्व आपण त्याच्यात मिक्स करून घेऊया.
हम्म, हम्म. अच्छा, पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
हो हो हो, हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
हम्म, हम्म.
जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर थोडंसं तुम्ही पाणी ॲड केलं ना ह्याच्यात तरी चालेल, नाहीतर हे आपण दोन ग्लास पाणी घेतलेलं, दोन शेंगा, एक कांदा, एक टॅमॅटो आणि दोन ग्लास पाणी.
हम्म, हम्म. अच्छा. ओके. हम्म. अच्छा.
मस्त असं मिक्स झालेलं आहे.
हम्म.
तर आता आहे ना ह्याच्यावर थोडीशी काली मिरी पावडर आहे ना ती टाकायची, हलकीशी एकदम.
हां हां.
हे बघा,
ओके. थोडीशीच टाकायची आपल्याला.
हो थोडीशी. मीठ वगैरे आपण पहिलेच टाकलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर आता आपण ह्याला फोडणी देऊया.
बरं.
आपण गॅस पेटवला आहे आणि टोप गरम करायला ठेवला आहे आणि ना एक चम्मचभर आहे ना आपण फोडणीसाठी तूप टाकतोय.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म.
बघा, जास्त नाही टाकणार आहे, एक चम्मचभर टाकणार आहे.
ओके. हम्म. अच्छा.
एक चम्मच तूप आपलं बघा जरा नॉर्मल असं गरम झालेलं आहे तूप.
हम्म. हम्म, हम्म.
तर त्याच्यात आहे ना हे जे आपलं मिश्रण एकत्र केलेलं आहे ना आता ते त्याच्यात टाकणार आहे.
हां हां. अच्छा.
ही तुपाची फोडणी कशी थोडा स्वाद एकदम मस्त येतो, म्हणून तुपाची फोडणी टाकायची.
हम्म. ओके. अच्छा.
तेलाची तुम्ही टाकली तरी हरकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
बघा त्याला एक एक साधारण आहे ना दोन तीन मिनटं झाली की उकळी आली ना की आपलं सूप प्यायला रेडी.
हम्म. हम्म. अच्छा.
पण मीठ वगैरे सर्व एकत्र टाकलेलं आहे थोडं.
हो, ॲड करून आपण ते घेतलंयच.
हां हे बघा, जरा कुठे असा कचरा वगैरे निघाला त्या शेवग्याच्या शेंगाचा तर तुम्ही काढू शकता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. ओके.
तुम्हाला जर अजून हे बघा पातळ पाहिजे असेल ना तर तुम्ही थोडं पाणी ॲड करू शकता.
हम्म. अच्छा.
हां एवढं तर सूप म्हटलं तर एवढं घट्ट पाहिजेच.
हम्म.
बघा मस्त उकळी आलेली आहे, एकदम छान अशी वाफाळलेलं सूप असं.
हां.
बघा त्याच्यावर आपण आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकूया.
अच्छा.
हां कोथिंबीर टाकली ना आपला सूप खायला तयार.
ओके. हम्म.
आपण गॅस बंद करूया आणि सूप खायला घेऊया.
हम्म. ओके. मस्त आहे ना शेवग्यांच्या शेंगाचं सूप तयार झालेलं आहे.
एकदम पौष्टिक, भारी एकदम.
हो, आणि झटपट आहे, एवढं काय त्याला वेळ जात नाही.
हो हम्म.
तर टेस्ट करून बघूया नेमकं कसं लागतं ते. गरम गरम आहे मस्त, छान आहे चव.
खूप छान लागतं, खूप छान लागते.
ॲक्च्युली शेवग्यांच्या शेंगा असतात ना, तर त्याची चव सगळ्या याच्यामध्ये उतरते आणि इझिली तुम्ही एक वाटी पण आहे ना संपू शकताय.
हम्म. हो हो. हम्म. आणि एकदम म्हणजे पौष्टिक असतं शरीरासाठी किंवा मुलांसाठी, आपल्यासाठीही.
हो,
तर कधी करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा.
नक्की करून बघा. आणि हो, तर चला रेसिपी कट्ट्याच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूच. तोपर्यंत tata, Bye bye.
Bye bye.